एक शब्द नाही कुठला तो शब्द बघूया मला सेवा निवृत्त हा शब्द आवडत नाही मी सेवानिवृत्त होणार नाही असं खासदार उदयनराजेंनी म्हटलंय एका शिक्षकाच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात लोकसभा बा लढवण्याबाबत त्यांनी सूचक वक्तव्य केलंय उदयनराजे यांनी शिक्षक आर वाय जाधव सेवापूर्ती यांचा जाहीर सत्कार केला त्यावेळी स्टेजवर बोलताना मला सेवानिवृत्ती शब्द आवडत नाही मी इथे कार्यक्रमाला आलोय एवढंच लक्षात ठेवा म्हणत राजकारणातून सेवानिवृत्त न होण्यावर ठाम असल्याचं उदयनराजेंनी सांगितलं यावेळी एकच हसा आशा पिकला सेवा निवृत्त हा शब्द मला तर आवडतच नाही इथं तर कोणतरी पोरग असणार ते म्हणणार आता ते सेवानिवृत्त होतात सेवानिवृत्ती जाहीर करा आलं कोट कल्याण त्यामुळे इथं आम्ही कोण सेवानिवृत्त नाही एक मित्राच्या कार्यक्रम करता आलोय एवढंच लक्षात ठेवा नाही जोरात असताना जे जोरात असतात त्यांच्या मनात सगळ तुम्हाला सांगतो खरं एक एक करून मला नंतर भेटत जातो <laughs>